नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी Marathi या विषयाच्या बोर्ड परीक्षेचे पेपरचं नियोजन कशा पद्धतीने करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची. मित्रांनो, यापूर्वी इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांच्या संदर्भातील असंच वेळेचं नियोजन आपण अपलोड केलेलं आहे. आज Marathi विषयाच्या संदर्भातला अभ्यास आपण करतोय. मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्यामुळं प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये वेळेत पूर्ण होतात. तुमचं वेळेचं नियोजन असल्यामुळे सगळे प्रश्न लिहिण्यासाठी वेळ व्यवस्थित वापरला जातो. त्यामुळे कुठल्या प्रश्नाला जास्त घाई आणि काही प्रश्नांना खूप जास्त वेळ अशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स येतात ते प्रॉब्लेम येत नाहीत आणि त्याचा फायदा तुमचं अक्षर चांगलं येऊ शकतं, वेळेत प्रश्न पूर्ण होऊ शकतात, संपूर्ण पेपर कव्हर होतो आणि खूप छान पद्धतीने तुमची बोर्डाची परीक्षा जाऊ शकते. यासाठी वेळेचं नियोजन अतिशय महत्त्वाचं असतं. वेळ नियोजन नसेल तर येत असलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची राहतात आणि त्यामुळे येणाऱ्या प्रश्नांच्या उत्तरांचे मार्क आपले बोर्ड परीक्षेमध्ये जाऊन कमी मार्क मिळतात. या सगळ्यावरती एकच सोल्युशन, पेपरचं नियोजन. मित्रांनो, मराठीसारखा विषय अतिशय सोपा आहे आणि तो सोपा आहे म्हणून कितीही आपण लिहित बसतो, नको तेवढा आणि नको तितका वेळ त्या प्रश्नासाठी देऊन काही प्रश्न त्या ठिकाणी व्यवस्थित लिहायचे राहून जातात. तर त्यासाठी वेळ नियोजन आपल्याला करायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात कशा पद्धतीने बोर्ड परीक्षेचं नियोजन करायचं. त्यापूर्वी मित्रांनो, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण बोर्ड परीक्षेच्या शेवटच्या पेपरपर्यंत आपल्याला बोर्डाचं मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टी माहिती होतील आणि चांगल्या प्रकारे तेही मार्क मिळू शकतील. पहा मित्रांनो, सुरुवातीला आपण कृतीचा क्रमांक घेतलेला आहे, त्यानंतर प्रकार घेतलेला आहे, कुठल्या प्रकारची ती कृती आहे, त्यानंतर प्रश्नाचं स्वरूप घेतलं आहे, प्रश्नांचे गुण घेतलेले आहेत, किती गुणांचा तो प्रश्न आहे, त्यानंतर किती वेळ आपल्याला द्यायचा आहे आणि टोटल प्रश्नाचे एकूण गो वेळ किती होणार आहे, आणि शेवटी एक घड्याळी वेळ आपण घेत असतो की जिथं मुलांना डायरेक्ट कळतं की किती वाजता कोणता प्रश्न सुरू करायचा. पहा, पहिली कृती आहे कृती क्रमांक एक, ज्यामध्ये गद्य प्रकार विचारात घेतलेले असतात, त्याच्यावरची कृती असते. त्यामध्ये जे प्रश्न आहेत त्यामधला अ उपप्रश्न पठित गद्य उतार्यावरील कृती सोडवायची आहे. याला गुण असतो आठ. या आठ मिनिटाचा गुणांसाठीचा आपण वेळ निश्चित केलेला आहे वीस मिनिटाचा. वीस मिनिट तुम्ही हा संपूर्ण उतारा वाचून त्यावरचे प्रश्न सोडवण्यासाठी द्यायचे. त्यानंतर आ हा उपप्रश्न त्यावरती विचारला जातो, पठित गद्य उतार्यावर आधारित असलेला. त्याच्यासाठी आठ गुण आहेत. सो आपण इथेही वीस मिनिटाचा वेळ देणार आहोत. त्यानंतर ई आहे अपठित गद्य उतार्यावर आधारित कृती.
अपठित गद्य उतार्यावरती चार गुण विचारलेले असतात, त्याच्यासाठी आपण एक आठ मिनिटाचा वेळ देऊयात आणि असा टोटल पहिला प्रश्न हा तुमचा अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये कव्हर करायचा आहे. वीस, वीस आणि आठ अशा पद्धतीने वेळेचं नियोजन आहे. म्हणजे तुम्ही अकरा वाजता मराठीचा पेपर सोडवायला सुरुवात करणार आहे तर अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत हे सगळा प्रश्न तुम्हाला कव्हर करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. त्यानंतर आपण एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पुढचा प्रश्न सोडवायला घ्यायचा. कृती नंबर दोन. कृती नंबर दोन आहे पद्य घटकावरती आधारित असलेली, म्हणजेच कवितांवरती आधारित असलेली. यामध्ये अप्रश्न आहे पठित पद्यावरती आधारित कृती कंप्लीट करायची आहे. गुण आठ आहेत आणि वेळ आपण वीस मिनिटाचा देणार आहोत. आमध्ये पठित पद्यावरती काव्यपंक्तींचा अर्थ उलगडणे, ज्याच्यात चार मार्काचे प्रश्न विचारले जातात. सो याला आपण वेळ देऊयात आठ मिनिटाचा. त्यानंतर ई पठित पद्य उतार्याचं काव्य सौंदर्य किंवा रसग्रहण करायचं असतं, हाही प्रश्न चार मार्काचा आहे, तर यालाही आपण एक आठ मिनिटाचा वेळ देऊयात. असा टोटल कृती दोनचा प्रश्न आपल्याला छत्तीस मिनिटामध्ये कंप्लीट करायचा आहे. म्हणजे अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू झालेला प्रश्न तुमचा बारा वाजून चोवीस मिनिटांनी पूर्ण झालेला असेल. बारा वाजून चोवीस मिनिटांनी नेक्स्ट पुढचा प्रश्न तुमचा सोडवायला घ्यायचा. पुढचा क्वेश्चन आहे कृती क्रमांक तीन. कृती क्रमांक तीन ही कथा प्रकारावरती आधारित असलेल्या कृती आहेत, ज्यामध्ये अ कथा साहित्य प्रकार परिचय सैद्धांतिक पाठ इथं दिलेला असतो, त्याच्यावरती जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते चार गुणांचे प्रश्न हे सोडवण्यासाठी दहा मिनिटाचा वेळ घ्या. त्यानंतर आ पठित कथावर आधारित कृती सोडवायची आहे, त्याच्यासाठी सहा गुण आहेत. सो आपण इथं वेळ पंधरा मिनिटाचा देऊयात. असा टोटल तुमचा कथेवरती आधारित असलेला कृती तीनचा प्रश्न पंचवीस मिनिटामध्ये पूर्ण करायचा आहे. याचा अर्थ घड्याळामध्ये बारा वाजून चोवीस मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही सोडवायला सुरुवात करायचा, तर बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा सोडून कंप्लीट झाला पाहिजे. यानंतर बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी तुम्ही नेक्स्ट पुढची कृती चार सोडवायला घेणार आहात. कृती चार आधारित आहे उपयोजित Marathi या घटकावरती. यामध्ये उपयोजित घटकांवरती आधारित कृती सोडवायची आहेत. गुण आहेत त्याच्यासाठी चार, सो वेळ आपण देणार आहे दहा मिनिटाचा. त्यानंतर आ उपयोजित घटकांवरती आधारित कृती आहेत.
गुण त्याच्यासाठी दहा, सो आपण वेळ देऊयात वीस मिनिटाचा. वीस मिनिटामध्ये हे कंप्लीट करायचं. असा टोटल उपयोजित मराठीचा प्रश्न तुमचा तीस मिनिटामध्ये पूर्ण करायचा. म्हणजे बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी तुम्ही लिहायला सुरुवात केली होती तर तो प्रश्न तुमचा एक वाजून एकोणावीस मिनिटापर्यंत कंप्लीट झाला पाहिजे पूर्ण. नंतर मग एकोणावीस मिनिटांनी आपण नेक्स्ट पुढचा प्रश्न सॉल्व्ह करायला घेणार आहे कृती पाच, जी आधारित आहे व्याकरण व लेखन या दोन घटकांवरती. अ मध्ये व्याकरणाचा भाग आहे, ब मध्ये लेखनाचा भाग आहे. अ मधल्या व्याकरणाचे प्रश्न दहा मार्काचे असतात, सो याला वीस मिनिटाचा वेळ द्या. एका घटकासाठी दोन मिनिट सफिशियंट असतात. त्यानंतर आमध्ये निबंध लेखन आहे. सो निबंध लेखनाचा प्रश्न हा दहा मार्काचाच आहे, पण लिखाण करण्यासाठी आपल्याला वेळ जास्त हवा, म्हणून पंचवीस मिनिटाचा वेळ आपण या ठिकाणी द्या. असा टोटल तुमचा कृती पाचचा प्रश्न पंचेचाळीस मिनिटामध्ये कव्हर होईल. एक वाजून एकोणावीस मिनिटांनी जर सोडवायला सुरुवात केली तर दोन वाजून चार मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा कंप्लीट झाला पाहिजे. मित्रांनो, इथं यावर्षी बोर्ड परीक्षेमध्ये दहा मिनिट एक्स्ट्रा विद्यार्थ्यांना पेपर संपल्यावरती मिळणार आहे, त्याचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता, पत्र बोर्डाचं आपण पाहिलेलं होतं. सो त्याचा विचार करून देखील आपण Time_management केलेलं आहे. एकूण विचार केला तर गुणांची बेरीज तुमची अठरा ऐंशी होईल आणि वेळेची बेरीज केली तर एकशे चौऱ्याऐंशी मिनटं. तसे तीन तासाचे एकशे ऐंशी मिनिट होतात, दहा मिनिट वाढलेले आहेत, एकशे नव्वद मिनिटं आहेत आपल्याकडं यावर्षी. एकशे नव्वद मिनिटातले एकशे चौऱ्याऐंशी मिनिट आपण, अ, नियोजनाने बसवलेले आहेत, तरी देखील आपल्याकडं सहा मिनिटाचा वेळ अजून शिल्लक राहतो. तर ह्या सहा मिनिटाच्या वेळेमध्ये पेपरला रेषा मारणे, पेपरवरची समोरची माहिती भरणे, होलोग्राफ चिटकवणे, सगळं व्यवस्थित पेपर आहे की नाही ते पाहून घेणे याच्यासाठी वापरता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे, तर तुमची व्यवस्थित पेपर कंप्लीट होतात, कुठलीही घाई होत नाही किंवा कुठलाही प्रश्न लिहायचा राहत नाही. अनेक, अ, विद्यार्थ्यांचे प्रश्न बोर्ड परीक्षेतून जेव्हा बाहेर येतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये असतात किंवा तुम्ही विचारलं इव्हन मुलांना की काय कशा पद्धतीचे पेपर गेला, तर असे काही विद्यार्थी भेटतात आपल्याला की सर आमचा हा प्रश्न राहिला, मला येत होतं, मला माहीत होतं, पण वेळ पुरला नाही. हे जे प्रश्न विद्यार्थी उपस्थित करतात पेपरवरून आलं तर त्याचं सोल्युशन वेळ नियोजन आहे आणि ते आपण या ठिकाणी परफेक्ट करत आहोत. या सगळ्यांनी फक्त पाहून घेऊ नका, व्यवस्थित लिहून घ्या, जवळ ठेवा. कशा पद्धतीने हे नियोजन लिहून न्यायचं, कुठं कसं वापरायचं याची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली, पुन्हा रिपीट करत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या संदर्भातल्या मॅनेजमेंटसोबत. तोपर्यंत नमस्कार.